च्या परिपाठांतर्गत मी पुस्तक परीक्षण करणार आहे. या पुस्तकाचे नाव आहे मिलीचे केस. या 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 पुस्तकाच्या मुखपृष्ठावर अतिशय छान चित्र दिले आहे की मिलीने लहान मुलांसारखे केस केले आहे आणि त्याच्या हातात रिबीन आणि पिना आहेत आणि मधल्या पण रिबीनचं छानसं चित्र दिलं आहे. या पुस्तकामध्ये मला कळालं की या पुस्तकामध्ये असं आहे आहे की मिली मिलीचे केस मोठे असतात आणि मिलीचे केस मोठे असतात आणि त्याची आई त्याला दोन वेण्या रिबीन घालून छानशी घालून द्यायची आणि दोन्ही बाजूला दोन्ही पिनं घालून द्यायची. पण हे मिलीला आवडायचे नाही, म्हणून म्हणून मिलीने काय केलं, त्याचे केसच कापून आणले, ते पण मुलासारखे. खरंच मित्रांनो, मिलीने फार छान केलं. मिलीने असा विचार केला की माझ ते मिलीची आई इतके पॅक विना वेणी घालून द्यायची की ते वाटायची की एकदा मी एखाद्या वेळेस मी टकलीच होऊन जाईल, असं त्या त्याच्या मनात विचार यायचा. म्हणून ते मिलीनं काय केलं, त्यांनी लहानसं केस के केस करून आणले. मिलीचं खरंच की आज जर आपल्या आईने आपल्या केस जर गच बांधले असेल तर आपल्या त्यामुळे आपल्या मेंदूवर प्रभाव पडतो आणि मान माणसाचा मेंदू थोडं खराब झाल्यासारखं होतं. आणि मिलीनं खूप बरोबर केलं. आणि आपण मोठे केस करून का त्यांचे थोडी खार घालणार आहोत. जीवनभर आपले केस वाढतच वाढतच असतात आणि ते ते आपण जास्त वाढवले नाही पाहिजे. आपण आपले केस लहानच करा रा राहू द्यायला पाहिजे. आणि आपण आपले केस केसामध्ये आपण जर आपले केस मोठे रावले राहिले तर आपण एका दिवस आपल्या केसात पावसाचं पाणी जातं आणि त्यामुळे डोक्यामध्ये किडे तयार होतात. आणि जर आपले लहान केस असले तर त्यामुळे ते ल लगेच आपण दोन तीन दिवसात धुतो, पण मोठे केस आपण ल लगेच धुत नाही आणि ते तसेच राहतात. पण लहान केस आपण लगेच धुवू शकतो. आणि मिलीना मिलीला पण मिलीच्या आईला पण त्याचे हे केस आवडले. हे पुस्तक फार छान आहे. मित्रांनो, आपण आपले आपले मोठ मोठमोठे पुस्तक वाचतो, पण ते आपण जर हे हे लहान लहान पुस्तक वाचले तर प्रत्येक पुस्तकात एक नवी मोठी शीख भेटते आणि त्या त्यावर आपल्याला विचार करायला सुद्धा भेटतं. आणि आपण असे दिवसात दोन तीन तर पुस्तक हा वा वाचले पाहिजे. आणि शाळेतून जाताना आपल्याला कळायला पाहिजे की आज आपण शाळेत एक दोन तीन नवीन गोष्टी शिकलो, असं आपण या पुस्तक वाचले तर आपल्याला कळतात. धन्यवाद.